शिरपूर तालुक्यातील वाडीबुद्रुक येथे जलजीवन मिशन हरघरनल या योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठा योजनेतून नवीन विहीर व पाईपलाईन व पाण्याच्या जलकुंभ आदी कामांसाठी एक कोटी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एकोणसाठ रुपये इतक्या खर्चाची कामे होत असून गावाबाहेरील धरणाला लागून विहीर खोदली असून सदर विहिरीचे बांधकाम हे अत्यंत निकृष्ट मटेरियल वापरून केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे सदर बांधकामात माती मिश्रित वाळू वापरली जात आहे तसेच सदर कामात वापरण्यात येणारे स्टील व सिमेंट देखील एस्टिमेटनुसार वापरले जात नसल्याने विहिरीचे हे निकृष्ट होत आहे विहिरीचे खोलीकरण व रुंदीकरणात देखील तफावत असल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते तर विहिरीचे काम लाईन आउटनुसार होत नसून ओतण्यात आलेले कंगणे हे देखील काटकुणात नाही किंवा वळ आंब्यात नसल्याचे दिसते त्यामुळे भविष्यात सदर विहिरीचे बांधकाम पडण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे विहिरीपासून गावात होत असलेल्या पाण्याच्या टाकीपर्यंत आणण्यात आलेल्या पाईपलाईनसाठी वापरले जाणारे पाईप मटेरियल देखील कमी प्रतीचे वापरले जात असल्याचे सांगण्यात येत आहे म्हणून सदर योजनेचे काम चांगल्या प्रतीचे न झाल्यास भविष्यात पाण्याचा प्रश्न पुन्हा निर्माण होईल तसेच शासनाचा निधीचा अपव्यय होण्याची शक्यता आहे तर सदर कामात मोठ्या प्रमाणात टक्केवारी मागितली जात असल्याचा आरोप नागरिकांनी ग्रामसभेत केला आहे त्यामुळे काम हे दर्जेदार होणं संबंधित अभियंता व क्वालिटी कंट्रोल टीमच्या देखरेखीत काम होणे आवश्यक आहे तोपर्यंत काम हे ठेकेदारास करण्यास मनाई करावी अशी मागणी नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना दिलेल्या तक्रारीतून केली आहे